दिवस दुसरा.
ए मामू, ए मामू, चाय ले.
आमची ना सकाळची ट्रिप होती, मग मी तर काय फुल झोपात होतो. तेवढ्या तिकडे दीपक दादाने फोन केला म्हणून आपल्याला जायचंय. रात्रीचं बारा वाजताच मला उठून दिलंय. या बाई, इकडे सगळे गोळा झाले पहा. काय विषय रे?
हो, गाडी आता अचानक गाडी भेटली आपल्याला.
हा.
अचानक गाडी भेटली आपल्याला.
मला पोचायच्या आधीच इथं आखे जमा झाले होते. रात्रीचे दोन वाजता आम्ही ना नाशिक रोड स्टेशनला पोहोचलो होतो. त्यानंतर आम्ही ट्रेनची वाट पाहत बसलो आणि आमची ट्रेन आली. ट्रेनमध्ये बसलो, आमची इतकी मस्ती चालू झाली ना, चला तुम्हाला दाखवतो.
गोडे चाला दोने खायला गोडे. ए पाणी बडले, पाणी बडले, पाणी बडले.
चला, चाय गरम, चाय गरम.
ए चाय गरम, ए चाय गरम, ए मामू चाय ले मामू, ए मामू चाय ले, गरम है, गरम है, गरम है, गरम है. ए इडली ले, इडली ले, इडली ले. ए मसाला ककडी ले. ए खायला गोडे, खायला दोने, खायला गोडे.
सकाळचे सहा वाजता आम्ही जळगावला पोचलो. जळगावला पोचल्यानंतर आमची जम्मूची ट्रेन आम्हाला भेटली. त्यानंतर मी झोपून घेतलं. झोप झाल्यानंतर यांची दंगामस्ती कशी झाली पाहिजे का, चला दाखवतो.
किंगमेकर बाळेश्वर गायकवाड.
सगळे रिकाम ठेवले बसले इथं आता. ये ना, ये ये नजारे की मजा ले रहा है. पुढची व्हिडिओ आहे ना पुढच्या ब्लॉगमध्ये भेटेल. आपली जो घरपर्यंत अवसर आहे ना आपली ना शंभर के झाले पाहिजेत आणि ते होणारच हे नक्की. त्यासाठी तुमचा सपोर्ट हवा आणि आपल्याला फॉलो करून टाका.